पृथ्वी, जल, वायू, आकाश आणि अग्नी या पंचमहाभूतांनी व्यापलेल्या वसुंधरेला काही कारणानं घरघर लागली आहे. ती घरघर मानवानं थांबवली नाही तर त्याचा अंत निश्चित आहे, असं मत आर्किटेक्ट ग्रीन बाबा प्रमोद चौगुले यांनी व्यक्त केलं. इचलकरंजी इथं जागतिक आर्किटेक्चर दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ग्रीन बिल्डिंग अँड कम्युनिटीज या विषयावर ते बोलत होते. जागतिक आर्किटेक्चर दिनानिमित्त Association of Engineers and Architect Ichalkaranji आणि अल्ट्राटेक सिमेंट यांच्या संयुक्त विद्यमानं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. प्रारंभी असोसिएशनचे इचलकरंजीचे अध्यक्ष राजेंद्र खंडेराजुरी यांनी कार्यक्रमाचा उद्देश विशद केला. शीतलराज सिंदखेडे यांनी अल्ट्राटेक सिमेंटची तांत्रिक उत्पादनं आणि ग्रीन बिल्डिंग सर्टिफिकेटची माहिती दिली. प्रमोद चौगुले यांच्या हस्ते आर्किटेक्ट उदय सावंत, अभय पिसे, सचिन बोरा यांचा गौरव करण्यात आला. प्रमोद चौगुले यांनी वास्तुनिर्मिती करताना जगभरात अडतीस टक्केपर्यंत प्रदूषण होत आहे, त्यामुळं नद्या, गाव स्वच्छ ठेवणं, वास्तुनिर्मिती करताना नैसर्गिक वातावरणाचा, नैसर्गिक स्रोतांचा वापर करणं आणि त्याचं महत्त्व सर्वसामान्यांना पटवून देणं यावर अधिकाधिक भर द्यावा. नैसर्गिक असमतोल, जागतिक तापमान, रोगराईत होत असलेली वाढ या सगळ्याचं मूळ प्रदूषण आहे. त्यामुळं प्रदूषण कमी करण्यासाठी ग्रीन बिल्डिंगची गरज व्यक्त करत सर्वांनी मिळून मोठ्या कार्यासाठी हातभार लावण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाला अल्ट्राटेक सिमेंटचे डीलर नितीन धूत, घनश्याम सावलानी, अविनाश जेऊरकर, विकास नाईक, हर्षल धूत, भरत केटकाळे, नितीन शेट्टी, विवेक सावंत, रवींद्र तोरसकर यांच्यासह असोसिएशनचे सदस्य उपस्थित होते.